टीव्ही जगतातील चर्चेत असलेली एकता कपूरची लोकप्रिय मालिका kyuki saas bhi kabhi bahu thi season दोन सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ही मालिका टीआरपीच्या यादीत वरच्या स्थानावर असली तरी सध्या अशी चर्चा आहे की हा शो लवकरच बंद होणार आहे. सोशल मीडियावरील एका फॅन पेजवरून ही माहिती समोर आली आहे. या पोस्टमध्ये म्हटले आहे की या मालिकेचे केवळ दोनशे भाग प्रसारित होणार आहेत. एकता कपूरने मालिकेच्या सुरुवातीलाच सांगितले होते की जर प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला तरच मालिकेच्या भागांची संख्या वाढवण्यात येईल. मात्र अपेक्षित की लोकप्रियता न मिळाल्याने आता या मालिकेचा शेवट जवळ आल्याचे सांगितले जात आहे. या बातमीमुळे मालिकेचे चाहते निराश झाले असून त्यांनी सोशल मीडियावर भावनिक प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर काही चाहत्यांनी म्हटले आहे की कथा ताणून मालिका बिघडवण्यापेक्षा योग्य वेळी सुंदर शेवट करणे नेहमीच चांगले. मालिकेच्या निर्मात्यांकडून याबाबत अधिकृतपणे कोणतीच प्रतिक्रिया देण्यात आली नसली तरी kyuki saas bhi kabhi bahu thi या मालिकेचा निरोप निश्चित झाल्याची चर्चा सुरू आहे.